नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. माजी मंत्री तथा पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून Medicover hospital Kharghar, rotary club of Pen, Lalit Sheth Patil मित्रमंडळ पेण यांच्या संयुक्त विद्यमाने आगरी समाज हॉल, पेण चिंचपाडा येथे रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य शिबिर तपासणीचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये ECG, BMD, हाडे आणि संधिवात, BMI, RBS, साखर डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासण्यात येणार आहेत. या शिबिरासाठी पेण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन पेण भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा रोटरी क्लबचे प्रकल्प प्रमुख मितेश शहा यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना केले.
नमस्कार. सन्माननीय आमदार आणि माजी मंत्री रविशेठ पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पेण येथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर दिनांक 10 ऑगस्ट रविवार रोजी आम्ही आगरी समाज हॉल, चिंचपाडा येथे घेत आहोत. यामध्ये रोटरी क्लब, ललित पाटील मित्रमंडळ पेण आणि मेडिकोर हॉस्पिटल यांच्या सौजन्याने हा कॅम्प होत आहे. यामध्ये ECG, BMD म्हणजे हाडांची तपासणी, BMI म्हणजे आपल्या शरीराचं मोजमापन, आपलं वजन किती पाहिजे आणि आपली उंची किती पाहिजे, त्या मानाने आपण कुठले व्यायाम करायला पाहिजेत आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम येणार आहे तुम्हाला सल्ला देण्यासाठी आणि हे सर्व मोफत असणार आहे. तर पेण तालुक्यातील आणि बाहेरील सर्व जास्तीत जास्त नागरिकांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला, क्रीडा, शौर्य, सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान. मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.